आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, जीवाने आजीचा पिढीजात हार विकला म्हणून घरामध्ये खूप मोठा गोंधळ चालू असतो. तर त्याच वेळेला नंदिनीची बाजू घेताना काव्या बोलण्याच्या भरामध्ये बोलून जाते की नंदिनीताईने मला हे सगळं आधीच सांगितलं होतं. आणि ज्या वेळेला काव्या असं सांगते की मला आधीच सगळं माहिती होतं, त्यावेळेला सगळेजण खूप शॉक होतात. पण रम्या आणि वसुंधरा मात्र याचा चांगलाच फायदा घेतात. रम्या म्हणते, आता आणखी एक चोरी पकडली. नंदिनीला आणि काव्याला दोघींना सुद्धा सगळं माहिती होतं, परंतु त्या दोघींनी सुद्धा आपल्या सासू सासऱ्यांना काहीच सांगितलं नाही. आणि पार्थला म्हणते, पार्थ तुझ्या बायकोने तरी तुला काही सांगितलं होतं का? काव्याने तुला सुद्धा काही सांगितलंच नाही का? त्यावेळेला मग काव्या घाबरते आणि पार्थची समजूत काढत काही बोलणार इतक्यात पार्थ बास म्हणून काव्यावरती खूप जोराने ओरडतो. आणि पार्थ काव्याला म्हणतो, म्हणजे तुम्हाला सुद्धा सगळं माहिती होतं पण तुम्हाला मला सांगावंसं वाटलं नाही. त्यावेळेला वसुंधरा मुद्दामच मध्ये म्हणते, मला ना वाईट वाटते पण आश्चर्य अजिबात वाटत नाही. ह्या मोहित्यांच्या दोन मुली आपल्या घरात आल्या आणि तेव्हापासून आपल्या घरामध्ये लपवाछपवी चालू झाली. खरं तर वडिलांचे संस्कारच असे आहेत. आणि मग वसुंधराने असं म्हणल्यानंतर काव्या जोराने वसुंधरावर ओरडते आणि म्हणते, आत्याबाई तुम्ही आई वडिलांना का मध्ये आणताय? तेव्हा वसुंधरा म्हणते, हो, कारण ह्याच्या अगोदर आमच्या घरामध्ये कधीच लपवाछपवी झाली नाही. त्यावर नंदिनी म्हणते, आत्या तुमच्यामुळेच खरं तर या घरामध्ये लपवाछपवीची सुरुवात झाली. त्यावर वसुंधरा म्हणते, अगं बाई आता काय केलं मी? तेव्हा नंदिनी म्हणते, जीवा घरामध्ये दिवसभर बसून असतात, कुठलंही काम करत नाहीत, असं म्हणून त्यांना कोणी उकसावलं? त्यात काव्या म्हणते, मग भास्कर काकांना हाताशी धरून ह्यांनीच हे सगळं केलं नसेल कशावरून? तेव्हा मग शटाप काव्या म्हणत रम्या काव्यावर ओरडते आणि म्हणते, तू ग नंदिनी, आम्ही जीवाला काहीही बोलेल म्हणून तो काही काही पण विकून येईल का? तू काय बोलतेस तुझं तुला तरी कळतंय का? आणि सगळेजण आपलं आपलं बडबडत असताना इतक्यातच विक्रम बास म्हणून खूप जोराने ओरडतो आणि म्हणतो, तुम्ही सगळेजण गप्प राहा आता, मला या घरामध्ये सगळेजण आता अनोळखी वाटायला लागलेत. सगळेजण एकमेकांपासून काही ना काही लपवतायत. आणि नंदिनी काव्या तुम्हा दोघींकडून तर मला अशी अपेक्षा अजिबात नव्हती. आणि जीवा तू तर माझ्या नजरेतून आता पूर्ण उतरलायस. त्यावेळेला जीवा मग पाया पडत विक्रमला म्हणतो, बाबा मला एक संधी द्या, एक शेवटचा चान्स द्या, मी तुमचा विश्वास तुम्हाला परत मिळवून दाखवेन, मी गेलेलं सगळं परत मिळवून दाखवेन. त्यावेळेला मग पार्थ म्हणतो, काय करणार आहेस तू, कसं मिळवणार आहेस तू सगळं? अरे एक वेळ ना गमावणं सोपं असते पण कमावणं खूप अवघड असते, भल्या भल्यांना घाम सुटतो पैसे मिळवताना. त्यावेळेला जीवा म्हणतो, नाही बाबा तुम्ही जे सांगाल ना ते मी करायला तयार आहे, मी तुमचा विश्वास परत मिळवून दाखवेन, तुम्ही सांगा मी काय करायचंय ते. त्यावेळेला विक्रम म्हणतो, तू करशील मी जे सांगेन ते तू करशील? त्यावेळेला जीवा मान हलवून म्हणतो, हो. मग विक्रम म्हणतो, उद्यापासून तू रोज ऑफिसला यायचंयस, ऑफिसमध्ये येऊन तू मान मोडेपर्यंत काम करायचंयस, सगळ्यांच्या आधी तू ऑफिसमध्ये पोहोचशील आणि सगळ्यांच्या नंतर तू ऑफिसमधून बाहेर पडशील. मी जे सांगेन, मी जितकं काम देईन तितकं तुला काम करावं लागेल. विक्रमनं असं बोलल्यानंतर सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो, जीवाला सुद्धा. पण जीवा त्याची जी चूक झालेली असते त्याच्यामुळेच हे काम करायला तयार होतो, ऑफिसला जायला तयार होतो.
पण नंदिनी जीवाची बाजू घेत म्हणते, बाबा तुम्ही जीवांना दुसरी कुठली पण शिक्षा द्या, पण ही शिक्षा नका देऊ, त्यांचा जीव गुदमरतो ऑफिसमध्ये. अहो बाबा, त्यांची स्वप्न वेगळी आहेत असं म्हणत नंदिनी रडत असते. त्यावेळेला विक्रम म्हणतो, त्याच्या स्वप्नांची त्याने स्वतःच्या हाताने माती केली आहे नंदिनी, आता त्याला दुसरी कुठलीही संधी मिळणार नाही. त्याने ऑफिसमध्ये यायचं म्हणजे यायचं आणि तो उद्यापासून ऑफिसला जाणार म्हणजे जाणार, ह्याच्यामध्ये काहीही बदल होणार नाही असं ठणकावून सांगून विक्रम रागाने तिथून निघून जातो.